परमशांती. स्वागत आहे. आज आपण एक सुंदर आणि सूक्ष्म फरक समजून घेणार आहोत, शांती आणि परमशांती यामध्ये. आपण सर्वजण शांती हा शब्द नेहमी वापरतो, प्रार्थनांमध्ये, ध्यानात, अगदी आपल्या दैनंदिन शुभेच्छांमध्येही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, परमशांती म्हणजे नक्की काय? या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण एकदा तुम्ही हा फरक समजून घेतलात की शांतीबद्दलची तुमची समज अधिक सुंदर आणि गहन होईल. शांती म्हणजे साधेपणानं सांगायचं तर शांतता, मन आणि हृदयाची स्थिरता. तो क्षण जेव्हा तुमचे विचार स्थिर होतात, जेव्हा तुमचे श्वास मंद होतात आणि जेव्हा सर्व काही अगदी योग्य वाटतं. ती ध्यान, निसर्ग, प्रेम, प्रार्थना किंवा अगदी मौन यामार्फत येऊ शकते. पण शांती अजूनही जगाशी जोडलेली असते, आपल्या भावनांशी, आजूबाजूच्या वातावरणाशी आणि सुखदुःखाच्या संतुलनाशी. ती येते आणि जाते. जेव्हा जीवन सुरळीत असतं तेव्हा आपल्याला शांती अनुभवते, पण जेव्हा आव्हानं येतात ती शांती मंदावू शकते. म्हणून शांती सुंदर आहे, पण ती क्षणिक आहे. ती त्यावेळच्या परिस्थिती, लोक आणि आपल्या आंतरिक अवस्थेवर अवलंबून असते. आता चला यापुढे जाऊया. परमशांती हा शब्द स्वतःमध्येच दर्शवतो सर्वोच्च शांती. ही फक्त मनाची शांतता नाही, ती आत्म्याचं मौन आहे. ही बाहेरील जगावर अवलंबून नाही, ती आपल्या अंतर्गत शाश्वत सत्यातून उद्भवते. जिथे शांती एका शांत तळ्याप्रमाणे आहे, परमशांती ती असीम महासागरासारखी आहे, विशाल, खोल आणि अडिग. ही ती शांती आहे जी वादळ आल्यावरही टिकून राहते. ही जागरूकता आहे की मी हे शरीर नाही, हे विचार नाही, मी शुद्ध चैतन्य आहे. परमशांती ही कोणतीही भावना नाही, ही अस्तित्वाची अवस्था आहे. ही ती शांती आहे जी ऋषी आणि प्रबुद्ध व्यक्तींनी अनुभवली आहे. अशी शांती जी कोणताही आवाज, वेदना किंवा हानी खंडित करू शकत नाही.
म्हणून शांतीशिवाय एखादी व्यक्ती परमशांतीपर्यंत पोहोचू शकते का? तर नाही. शांती हा मार्ग आहे, परमशांती हे गंतव्य आहे. दैनंदिन मौन, कृतज्ञता, करुणा आणि ध्यान यांच्या क्षणांमधून आपण शांतीची उभारणी करतो. आणि जेव्हा आपण अधिक खोल जातो, शरीराच्या पलीकडे, मनाच्या पलीकडे, तेव्हा आपण परमशांतीत प्रवेश करतो. हे असं आहे जसं शांतीच्या शांत बगीचातून चढून सर्वोच्च शांतीच्या असीम आकाशात पोहोचणं. परमशांतीचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त आपल्याला आपल्या आत जाणं आवश्यक आहे. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि हळूच म्हणा, परम शांती. ते आपल्या हृदयात जाणू द्या. ते आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचू द्या. हे आपल्याला स्मरण करून देईल, आपणच शांती आहात. जितकं अधिक आपण याचा अभ्यास कराल, तितकं अधिक आपल्याला समजेल की परमशांती ही काही शोधायची गोष्ट नाही, ही स्मरण करण्याची गोष्ट आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आपण शांती म्हणाल तेव्हा शांती अनुभवावी आणि जेव्हा आपण परमशांती म्हणाल तेव्हा शांती स्वतः व्हा. आपण हे सत्य प्रत्येक दिवशी अनुभवत राहू. आपलं हृदय नेहमी परमशांतीनं भरलेलं राहो. शांती बना, शांती पसरवा. परम शांती, परम शांती, परम शांती, परम शांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।